तुमचं नाव सांगा आणि काय विषय आहे?
माझं नाव प्रकाश दशरथ ठोंबरे. मी आर बी आयचा इन्स्पेक्टिंग ऑफिसर म्हणून रिटायर झालेला आहे. आणि या ठिकाणी झोपडपट्टी होती, पंचदीप नगर झोपडपट्टी होती.
हं.
तर ह्या झोपडपट्टीवर बरेचदा पॉलिटिकल पार्टीजनी आले होते झोपडपट्टी उठवण्यासाठी. जवळजवळ नव्वद एक्क्याण्णवच्या आसपास काही लोकांनी प्रयत्न केला. झोप विहारसुद्धा लाख तोडून त्यांनी इथं ऑफिस बनवण्याचा प्रयत्न केला. तर मी ते पोलीस स्टेशनला कंप्लेंट केल्यानंतर पोलीस लोक आले, त्यांनी ते लॉकवर नवीन घेऊन दिलं, त्यांच्याकडूनच त्यांना हाकललं आणि विहार विहारात जशा तसं राहिलं.
कोण लोक होते ठोंबरे साहेब हे?
ते काँग्रेस पक्षाचे लोक होते.
अच्छा, ज्यांनी हे पहिले आधी जागा घेण्याचा आणि विहार अ, घे ची जागा घेण्याचा ते काँग्रेस पक्षाचे लोक होते.
पहिले अतिक्रमण ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. हां, त्याच्यानंतर मग झोपडपट्टी आम्ही ते आमच्या स्वाधीन पोलीस लोकांनी करून दिली.
हं.
झोपडपट्टी सगळे राहत होते. मग काही वर्षांनी जवळजवळ आता समजा सतरा अठरा वर्षापूर्वी झोपडपट्टीचे काही लोक बी जे पीच्या लोकांनी उठवले.
हं.
बी जे पीच्या पण लोकांनी म्हणण्यापेक्षा मला असं कांचनगंगा म्हणून एक बिल्डर होता, त्यांनी ते विकत घेण्याचा प्रयास केला.
हं.
काही अर्धी झोपडपट्टी त्यांनी विकत घेतली.
त्यांना मुआवजा दिला, त्यांना जो- हटवता हं, हटवली.
हां, त्याच्यानंतर मुआवजा देऊन ते सगळीच्या सगळी झोपडपट्टी त्यांनी हटवली.
हं.
त्याच्यामध्ये मुन्ना यादव जे होते बी
पण ही सार्वजनिक उपयोगाची जागा आहे का? ही जी आहे ही जागा ही
आता ही ही आहे यू एल सीची जमीन आहे.
हं, हं, हं.
यू एल सीची जमीन आहे, अर्बन सिलिंग लँडची जमीन आहे, गव्हर्नमेंटची जमीन आहे.
हं. हं.
नाला पण गव्हर्नमेंटचाच असतो आणि नाला पण गव्हर्नमेंटचाच आहे.
अच्छा.
ते नाल्याच्या किनारे हे विहार आहे आणि नाल्याच्या पलीकडे झोपडपट्टी होती.
अच्छा.
आणि नाल्यातूनच लोक दिवस ये जा करायचे.
अच्छा, हां. हं.
पावसाळ्यामध्ये फक्त नाल्याला पाणी राहायचं, पण त्याच्या आधी पाणी राहायचं तर झोपडपट्टीच्या लोकांनी त्या बाजूनी वळवली ते ना.
हं. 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 हं.
पण परंतु पावसाळ्यात इथूनच पाणी वाहत होतं.
बरं.
ते कोकोला फॅक्टरी होती आधी इथे वर्धा रोड.
हं, हं. हो, हो.
तर त्या कोकाकोला फॅक्टरीचं पण सांडपाणी आहे.
हं.
त्या डिफेन्स रेल लाईनचा एक पूल आहे तिथे, त्या पुलामधून ते पाणी येऊन ह्या नाल्यातनं आमच्या कॉलनीतून असं रेल्वे लाईनचं मध्ये छोटासा पूल आहे, तिथून ते पाणी जात होतं असं.
अच्छा. नाल्यातनं तिथनं वाहत जात होते. हं, हं. हं. बरं. हं.
मग हे आल्यानंतर यांनी झोपडपट्टी उठवली, काही जण मुआवजा दिला आणि आता इलेक्ट्रिकचे पोल त्यांनी काढले.
हं.
तिथलं पाणी किती दिवस वाहत गेलं.
हं.
झोपडपट्टीचे लोक उठल्यानंतर किती ते दलदल झाली होती, ती कंप्लेंट केली.
हं. हं.
मग ते आले, त्यांनी ते पाणी बंद केलं.
हं.
इलेक्ट्रिकचे वायर तिथून किती फटाफट फटाफट तिथे स्फोट होत होते इलेक्ट्रिकचे, ते कंप्लेंट केली. मग त्यांनी इलेक्ट्रिक
एम एस सी बीनी म्हटलं की आम्ही नाही हटवले पोल, हे सगळं बिल्डरच्या माणसांनी हटवलंय.
एम एस म्हटलं आम्ही तुम्ही कंप्लेंट करा म्हणे लेखी, कोणी आम्ही तपास काढू, कोणी नेलं ते पाहू म्हणे आम्ही.
हं.
पण आम्ही पण ना तसं काही कम
कुठे गेले ते पोल, ते लोखंड? एम एस सी बीची प्रॉपर्टी होती ना ही.
लोक वेगळं सगळं एम एस सी बीची प्रॉपर्टी ते घेऊन गेले ते.
Very good.
ते सगळे घेऊन गेले.
हं.
म्हणजे एम एस सी बी म्हणतात आम्ही नाही काढले साहेब, आमचा लाईट होता नाही ते, हा लाईट होता, इथली ओव्हरहेड लाईन आमची होती.
हं, हं. हं, हं.
यांनी त्यांनी स्वतःच काढली लाईन, टाकली इथे पाईप सोडून दिली इथे लाईन, रस्ता आमच्या विहारावर खाली जमिनीवर लाईन पडली होती ती.
काहीही नियमाला धरून केलं नाही.
काही नाही मला धरून केलेलं नाही.
अच्छा.
बघा,
हं.
ते मुन्ना यादवचं काय पार्ट आहे?
हं.
मुन्ना यादवचे लोक आले होते पोरं, मुन्ना यादव, त्याचा लहान भाऊ, सगळे पोरं, त्याचे गुंड पोरं, त्या लोकांनी सगळी दादागिरी करून हटवली.
हं.
पण इथं कोण आहे गव्हर्नमेंट सर्व सांगा, त्यांना नावं सांगा म्हणे, आम्ही कोणी असेल किती मोठं असेल तर आम्ही ते आम्ही त्याला बघून घेऊ म्हणे, असे म्हणाले. कोणी कोणाकडे कंप्लेंट करता आमचं काही कोणी करणार नाही म्हणे, या शब्दात ते बोलले होते.
त्या शब्दात बोलले ते.
मग आमचे लोक पण काही घाबरले, चला म्हणे इथं देवेंद्र फडणवीस चीफ मिनिस्टर आहे, उगाच आपल्याला काय होईल असं, तर मग सगळेजण घाबरले, घरी गेले. दुपारपर्यंत पोलीस होते इथे. पोलीस
पोलीस होते तोपर्यंत या टीना नाही ठोकण्यात आल्या.
पोलीस गेल्याबरोबर मग त्यांनी टीन ठोकले.
आणि पण हे विहाराच्या जागेचं काय?
पोलिसांनी हाकललं होतं, पोलिसांनी हाकललं, पोलिसांनी सांगितलं की तुम्हाला बापकी जगाने हट जाव असे असं म्हटलंय पोलिसांनी. कारण पोलिसांना मी सगळं समजून सांगितलं होतं की ही जागा यू एल सीची आहे, खसरा नंबर सगळं समजून सांगितलं.
बरोबर आहे. आता तुमचं म्हणणं आहे हे आपल्या विहाराच्या पाठीमागे तीस बाय तीस.
आमची हा आम्ही तिथे स्वयंपाक करत होतो, अन्नदान करत होतो, भोजनदान आपल्या दीक्षाभूमीला, तर ती जागा पण यांनी आमची घेऊन टाकली.
हां हां हां. हं, हं. नशीब विहार सोडला.
आम्हाला विहार सोडलं ते.
ते ते हक्काची जागा तुमची इतक्या वर्षापासून तुम्ही वापरताय.
हा, ते आमची स्वयंपाक तिथे करत होता आता.
म्हणजे ह्या टीना आहे, आता आपण आतमध्ये नाही जाऊ शकत.
हा हो
असं आडवं घेऊन त्यांनी पूर्ण विहाराच्या पाठीमागची पूर्ण जागा.
हा, आम्हाला त्यातच येत नाही, त्याच्यामुळे काही करताही नाही आलं आम्हाला. आणि आम्ही कसं काय फोडफाड करायचं, आम्ही तोडलं तर आमच्यावर आरोप करतील ना आमच्या टीम तोडले म्हणून.
बरं. आणि हे आता स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचे दाखवलं आहे, कारण आरडाओरड होतंय, तर इथं साध्य तात्पुरतं तुमचं असं म्हणणं आहे, इथं तात्पुरतं स्पोर्ट्स सुरू केलं आहे, मुलं खेळताना दाखवतात आहे.
हा, कोणाला विरोध
मग प्रकरण शांत झाल्यानंतर इथं या पंचदीप नगरवाल्यांना एक भव्य मॉल उभा राहिलेला दिसणार आहे.
असा आहे ते, म्हणजे कोणी अपोज नाही केलं ना तर हे लोक इथं काहीतरी मॉल करतील.
अच्छा, तुम्ही आता ह्याच्यावर त्याच्यासाठी तर ह्या टीना ठोकण्यात आल्या आहे.
आम्ही असं ऐकलं की ते फाईव्ह स्टार हॉटेल बनणार आहे.
ही झाडं आहेत, ही झाडं पण जाणार आहेत.
हा,
तुम्ही मगाशी सांगितलं नाल्यावर पण अतिक्रमण केलं.
हे झाड हे काय इथले झाडं तोडले ना, इथले झाडं तोडलेत ना, हो
अच्छा, मोठी झाडं होती काही?
हे काय मोठे झाड नाही, मोठे दोन तीन झाड उगून मोठे झाड होते ते.
अच्छा, मग ही ह्या अशा झाडांसारखी मोठी झाडं होती ही.
हा, अशी अशीच झाडं होती इथे.
म्हणजे इलेक्ट्रिक पोल पण तोडले, झाडं पण तोडले, पर्यावरणाचंही नुकसान केलं आहे. आता हे भूखंडाच्या श्रीखंडामागे कोण आहे असं वाटतं ठोंबरे साहेब तुम्हाला हे?
कोण आहे म्हणजे मला वाटतं हे असे गव्हर्नमेंटची यू एल सी जमीन ठिकठिकाणी खूप लोकांनी लाटलेली आहे या लोकांनी, त्यापैकीच कोणतरी लोक आहेत.
हम्म. हे जाऊन त्या ऑफिसमध्येच बसले राहतात आणि ते फक्त तेच तेच एक काम आहे त्यांचं या राज्यात.
हां हा, यू एल सीचे डेप्टी कलेक्टर आहेत ना, त्यांच्या अंडर ही जमीन असते, त्यांना सगळं सांगतात हे.
हा, बरोबर आहे, नियम. हां.
आणि यू एल सीचं काय राहिलं नाही आता, त्याच्यामुळे मग तुम्ही लाटून घ्या आणि आप आपसामध्ये सगळं ते वाटून घेतात म्हणे.
आता पुढे काय तुम्हाला विहाराच्या जागेसाठी काय करणार तुम्ही?
आता विहार जागा तर याच्यावर काय आमचं काही काही नाही आम्हाला काय म्हणते.
काय
विहार आम्ही वापरतो रोज, बाया येतात.
ती जी जागा घेतली अनधिकृतपणे,
हा, मागची जागा तर आम्हाला पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही आता पोलिसांना सांगितलं आहे.
हम्म.
तर पोलीस म्हणतात तुम्ही
तर कायदेशीर लढा देणार का मागच्या जागेसाठी?
हो देऊ ना आमची मागची जागा स्वयंपाकाची जागा आहे तर ती स्वयंपाक आम्ही करणार कुठे, कारण भोजनदान आम्ही इथे स्वयंपाक करून नेऊन भोजनदान करत होतो.
हम्म. बरोबर आहे, कारण एक समोर खूपच छोटीशी जागा आहे विहाराची, इथं तुम्ही स्वयंपाक करू शकत नाही.
हा,
तुम्ही त्याचा उपयोग मागे.
इथे नाही करू शकत, मागे मागे स्वयंपाक करत होतो आम्ही.
हम्म. खूप छोटीशी जागा आहे. ठीक आहे.